तुळशी कधी प्रगट झाली? कार्तिक पौर्णिमेला तुळशी प्रथम मंगलमय प्रगट झाली. तुळशी तिची प्रथम पूजा कोणी केली? भगवान श्रीहरीने तुळशीची प्रथम पूजा केली. जो कार्तिक पौर्णिमेला विश्वपावनी तुलसीची पूजा करतो तो सर्व पापापासून मुक्त होऊन विष्णू लोकप्रत जातो. जो कार्तिक महिन्यात भगवान विष्णूला तुलसीपत्र अर्पण करतो तो 10,000 गायी दान दिल्याचे फलास प्राप्त होतो. तुळशी नामाष्टकाचे फल. तुळशी नामाष्टक स्मरल्याने संतानहीन पुरुषास संतान प्राप्त होतो. पत्नीहीनाला पत्नी, बुद्धिहीनाला बुद्धी, बंधुहीनाला बंधू, रोगाला रोगमुक्ती, बंधनात पडलेल्याला बंधनमुक्ती, भयमुक्ती व सर्व पापापासून मुक्ती मिळते. तुलसी महात्म्य. श्री गणेशाय नमः. गणेश गौरीचा नंदन, सिद्धिबुद्धीचा दाता पूर्ण. आधी वंदावा गजवदन, मंगलमूर्ती मोरया. मग नमू शारदा सुंदरी, बसुनी आली हंसावरी. जेणे कळली माझी वैखरी, कवित्वा लागी. मग नमू सद्गुरु माऊली, त्याचे मज कृपा केली. काय माझी शीतळ झाली, आले हृदयी विज्ञान. मग नमू व्यासादिक जाण, जे 14 विद्येचे विधान. त्यासी केले नमन दोन्ही कर जोडुनी. व्यास सांगे जनमेजया लागुनी. कथा ऐका पुण्यपावना, तुळशी देवीचे आख्यान. एकचित्त श्रवण करावे. तुळशी वृंदावन जयाच्या द्वारी. धन्य धन्य तो प्राणी संसारी, जयाचे पुण्य नाही सरी. एके राया नित्य जो तुळशीस नमस्करी, त्यासी देखुनिया यम पळे दुरी. विष्णुदूत आदर करी तया प्राणियासी. जे प्राणी तुळशी पूजन करती, तुळशी संगे घडे श्रीहरीची भक्ती. हे वार्ता आहे निश्चिती, असत्य न मानावे. तुळशी देवीची मंजुरी, अर्पियली श्रीकृष्णाच्या शिरी. धन्य धन्य तो प्राणी संसारी, ऐसे वंदे व्यासा ऋषी. तुळशी पत्र घालिता कानी, तयाच्या पातकाची होय धुनी. तो माझा भक्त म्हणे शरणापानी, मज आवडी तयासी. तुळसी वृंदावनाची मृत्तिका, जो कपाळी लावी तिलका, तो भक्त माझा निका. म्हणे श्रीकृष्ण जे तुळशीची माळा, प्राणी घालती गळा. मी स्वरूप सावळा आहे तेथे. ब्रह्म विष्णू महेश तिन्ही देवे तुळशीस, आतुरती सावकाश. तुळशी पूजने नित्य करी तुळशी पूजन, स्मरणे संतोष पावे श्रीकृष्ण. जेणे होय सुख संपन्न धन्य धन्य भक्त माझा. फुकाराची तुळशी पूजिता तयाच्या यमयातना तुटती. बळे येऊन जाती विष्णुदूत वैकुंठी. जयासी जाणे वैकुंठासी वैकुंठ आहे तुळशीपाशी. मनी विश्वासे तुळशी पूजन करावे. तुळशीस घालती मनी विश्वासे तुळशीस घालती उदक. त्या प्राणियासी कैची दुःख सदा सर्वकाळ पावती सुख तुळशीपूजनाने. जो करी तुळशीपूजन भक्तिभावाने गरुडध्वजा कृष्ण म्हणे केवळ भक्त माझा. अतिप्रीती होय तुळशी वृंदावन ज्याच्या अंगणी. प्रात:काळी दर्शन घडे नित्यनेमी. त्याच्या पातकाची होय धुनी तो पुण्यप्राणी जाणावा. फुकाचे घालिता तुळशीस पाणी यमदूत सांगती यमालागुनी. बळे विष्णुदूत नेती वैकुंठभवनी त्या प्राणियासी. कुंभीपाक पडिता ओस प्राणियासी नाही दोष. बळे नेती विष्णुदास आम्हापासुनी. जे ऐकती तुळशीचे महिमान तयापाशी अक्षयी नारायण. सांगे जनमेजया लागून एक राया. धूप दीप नैवेद्य आरती जे तुळशी नित्य करती. प्राणिया पुनरावर्ती नाही कल्पती जाणपा. तुळशीच्या कष्टाची करुण स्मरणी रामनाम स्मरत नित्यनेमासी. तो दरिद्री न होय प्रांती विश्वेसी. जे तुळशीपाशी सारविती नित्य धूपदीप उजळिती. तया घरची न सरे संपत्ती ते केवळ भक्त माझे. जे तुळशीस विनविती मनोभावे सेवा करती. जवळी बैसुनी प्रार्थिती ते प्राणसखे माझे. उद्धव म्हणे शार्ङ्गधरू तुळशीपूजने उत्तर पारू. जे तुळशी न पूजती अवधारू काय विचारू तयाचा. उद्धवासी म्हणे शार्ङ्गपाणी जे तुळशीची निंदा करती प्राणी. अधोगती त्या लागुनी ते कोडे वेडे होताती. जो प्राणी तुळशीचे मोडिती आडे त्या प्राणियासी तोंड काडे. सदा प्राणी जो तळमळे भाग्य नाही तयासी. जे प्राणी मोडिती तुळशी वृंदावन यम सांगे दूता लागून. कुंभीपाक टाळ नेऊन सत्य जाण उद्धवा. उद्धव म्हणे श्रीपती पुरुषाची सांगितली गती. आता स्त्रियांसी कैसी रीती सांगावी स्वामिया. उद्धवासी सांगे नारायण मी कथा ऐके एकचित्त करून.
तुळशीदेवीची आख्यान यथा निर्गुती एकपा. ज्या नारी तुळशी पूजन करती त्या सदा सौभाग्यवती होती. पुत्र पौत्री संपत्ती होय तुळशी पूजेने. तुळशीपाशी चैतन्य वनमाळी भक्तासी सांभाळी चंद्रमौळी. ज्या नारी भाव धरुणी प्रातःकाळी तुळशी पूजिती ज्या तुळशी पूजन चुकती पुढिले जन्मी सौभाग्य न पावती. हा वृत्तांत सांगे श्रीपती उद्धवा लागुनी. ज्या नारी करती तुळशीपूजन नित्य ज्याचे माझे ध्यान. म्या ठाव दिधला तया लागून वैकुंठासी रहावसा. वैकुंठ लोकाची तुळशी सत्य मृत्युलोकासी पातकी. उद्धरावयासी म्या आणिली मृत्युलोकासी धन्य महाभिमानी. न ओळखती तुळशी लागुनी म्हणूनि यम करी याचनी तया प्राणयासी. तुळशी मंदिरी मोहर जेथे मी वसे साचार दुसरा नाही विचार सत्य जाण गा उद्धवा. तुळशी वनीची झाड म्हणती ते झाड नव्हे विष्णुमूर्ती. आपण सांगे ऋषीप्रती शुक्र ऐसे सांगतसे. जो तुळशी पूजन नित्यकाळी मी त्याचे बालक तो माझी माऊली. तळहाताची साऊली म्या केली त्यावरी. तो तरी माझा आत्मसखा आणि मी तयाचा पाठीराखा. जो मज प्राणाहून अधिक निका तुळशी पूजने भावे तुळशी प्रदक्षिणा करती ते माझे भक्त सखे निश्चिंती. उद्धवा जे मज अतिप्रीती आवडती. मी ज्याचा अकित जो करी तुळशीपूजन तो माझा चैतन्य चित्त चैतन्य उद्धवा मी त्याचा सज्जन. सत्य सत्य जाणपा तुळशीची आणि माझी प्रीती. तुळशी पूजन ज्या नारी करती चिरंजीव तयाची संतती अखंड सौभाग्य तयासी. तुलसी मी अभय दोन्ही. जे हरी कथा करती याची नेमी त्याची चुकेल यमयाचनी ते होती वैकुंठवासी. तुळशीस न करती प्रदक्षिणा त्याच्या चुकतील यमयातना. बळे नेती वैकुंठ भवना त्या प्राणियासी. तुळशीस घालिती लोटांगण ते माझे प्रेमळ भक्त जाण. कृष्णा म्हणे इच्छा भक्ती करुण उद्धरती प्राणी. जे प्राणी तुळशीचे करती लग्न त्याचे चुकेल यम जन्ममरण. ते जाती वैकुंठा लागून ते असत्य न म्हणावे. व्यास सांगे जनमेजयाप्रती. जे करती तुळशीची भक्ती तयासी नाही जन्म स्मरण अति. चिरंजीव ते जाणावे. स्त्री पुरुष दोघे जण करती तुळशी पूजन एकचित्ते करून त्यांचे फिटे वांझपण.
सांगे वेद व्यासऋषी. जे प्राणी तुळशीस घालिती दंडवत ते माझे भक्त जाण गा सत्य त्याचे माझे एकचित्त म्हणे हृषीकेशी. तुळशीस बोले जो निंदावचन तो माझा वैरी प्रत्यक्ष जाण त्याचे हृदयी ध्याये करीन चूर्ण सत्य जाण उद्धवा. उणे बोले जो तुळशीस त्याचा मी करीन विनाश. श्रीकृष्ण म्हणे उद्धवास असत्य नव्हे कदाकाळी मजसी बोलती शून्यता त्याची मज नाही चिंता तुळशी बोलली अन्यथा ते पावती महापातक. जो करी तुळशीची पूजा तो प्रतीचा भक्ती माझा वैकुंठासी जयासा दुजा मार्ग नसे जाणपा. तुळशी नाम उच्चारती निशिदिनी तो भक्त माझा शिरोमणी त्याचिया सत्वासी खाणी उद्धरती आहे. जेणे षोडशोपचार पूजा केली ऐसे म्हणे कृष्णमाऊली लढीबाळपणे आत्मबोली उद्धवाप्रती बोलतसे. उद्धव म्हणे देव श्रीपती दोन्ही कर जोडुनी करी विनंती बरी सांगितली गती पापियांची. तुळशी कथा ऐके कानी कृष्ण म्हणे त्या लागुनी ठाव केला वैकुंठभवनी त्या प्राणियासी. फुकाचे घडे तुळशीपूजन त्यासी प्रसन्न मी नारायण. हे देवा तुझे गुप्त देणे म्हणती उद्धवा त्रैलोक्य असे तुळशीजवळ. 88 सहस्र ऋषींचा मेळ साधुसंतांसहित गोपाळ तुळशी सान्निध्य. जे तुळशीस न पूजिती अज्ञाने अभिमाने मानती जे मज ते न ओळखती त्याची नरक प्रती जाणपा. साक्षात वैकुंठपाळ तयासी नाही लटकी वटवट जैसी. जे नाही म्हणती तुळशीस ते मजसी नेणती. उद्धवा तू माझा आवडता भक्त याहून विशेष सांगत वृत्तांत. जो जाणे तुळशी भावार्थ तो मला अत्यंत प्रियकर. मी निर्गुण निराकार मज कैचा रे आकारू मी जाहलो साकारू भक्तालागी. मज कैचे हे शिखासूत्र मज नाही कुळगोत्र मज कैची इष्टमित्र निष्कलंक मी असे. जैसे दोन प्रहरासी सावली तैसी माय मज माझी माऊली. ही खूण सांगितली उद्धवा तुज कल्पवृक्षाची छाया जेथे होय तृप्ती पावलिया तैसी भक्त माझी माहिरिया. माझी जाण गा उद्धवा. मज भक्तीने गोविले त्याच्या घरी मी दानत्य केले. धर्म घरी उच्छिष्ट काढिले. भक्ती लागी उद्धवा तो माझा भक्त सखा आणि मी त्याचा पाठीराखा. सर्व ठायी नेटका धर्माने बांधिलिया. नित्य भक्त धर्म ज्याच्या घरी तो माझा जाण संहारी. मी त्याचे जाण कैवारी. ऐके गा उद्धवा. उद्धव कृष्णासी काय म्हणे माझी विनंती स्वामी ऐकेन. एक असे स्वामीसी पुसणे जे सांगावे देवा. कवणे ठायी स्वामीचे ठिकाण ते सांगती आम्हा लागून. मी पुसतो बालक अज्ञान सांगिजे स्वामी. उद्धव म्हणे सावधान सांगतो माझे ठिकाण. त्याने होय समाधान तुझिया मनाचे. एक ठिकाण भक्ताच्या हृदयकमळी दुसरे ठिकाण तुळशीजवळी तिसरे ठिकाण संताच्या मेळी. सत्य जाण उद्धव. कृष्णमुखाची ऐकुनी वार्ता उद्धवे चरणी ठेविला माथा. धन्य धन्य तो गोपीनाथा मज सनाथ त्वा केले. उद्धवासी सांगे नारायण संत माझे चित्त चैतन्य. माझे सुख दुःख त्याविन कोण जाणे. संत माझे गुरु मी संताचा चेला. संताचा भावा मी भुकेला. त्याची माझे नाम विस्मरण विस्तार नाही तरी मजला कोण जाण. वैकुंठा लागुनी वैकुंठलोकासी तुळसी संती आणिली मृत्युलोकासी. तुळसी नामे सांगे जनासी तेच नाव माझे. उद्धवासी सांगे नारायण तरी मी माझ्या भक्तजन. ऐसे हे तुळशीचे आख्यान विस्तारुणी सांगितले. ही कथा करती जे श्रवण त्याचे चुकेल जन्म मरण. जे जिवंत पावती वैकुंठ भवन. सत्य जाण उद्धवा. उद्धव म्हणे घननिळा तुझी न कळे भावलीला. तुळशी पूजा सांगितली सकळा यथा निर्गुती. म्हणे नाम विष्णुदास ही कथा ऐकती सावकाश. येणे होय पापनाश नासती ब्रह्महत्या. जे तुळशीचे आख्यान रसाळ आहे निरूपण. संत विश्रांती मुनिजन आदर परिसिजे. इति राधाकृष्ण अर्पण. श्री लक्ष्मीनारायण शुभम भवतु.